पद्माक्षी चॅरिटेबल ट्रस्ट नाशिकच्या वतीने नाशिक भूषण आणि कर्तृत्ववान माता पुरस्कार सोहळा संपन्न. पद्माक्षी चॅरिटेबल ट्रस्ट नाशिकच्या संस्थापक अध्यक्षा सौ मिनल प्रदीप कुलकर्णी आणि कुमारी रुचा प्रदीप कुलकर्णी यांच्या वतीने शंकराचार्य डॉक्टर कुर्तकोटी सभागृह, गंगापूर रोड, नाशिक येथे नाशिक भूषण आणि कर्तृत्ववान माता पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून पुरस्कार सोहळ्याला सुरुवात करण्यात आली. नाशिकमधील विविध सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट काम करून आपल्या परिवाराचे उज्ज्वल भविष्य घडविणाऱ्या सदोतीस कर्तृत्ववान माता, सात नाशिक भूषण यामध्ये डॉक्टर योगेश मराठे, साधना मिसळचे आमले बंधू, डॉक्टर प्रकाश कोल्हे, डॉक्टर वर्षा चड्डीवाड, फूड ब्लॉगर संदेश डॅनियल, रचित रावल, ॲडव्होकेट स्नेहल जामखिंडीकर, प्रसाद जामखिंडीकर, अजिंक्य वाघ, डॉक्टर अनिता बांगर, मोहिनी भगरे आदी विविध क्षेत्रातील एकूण चव्वेचाळीस पुरस्कार्थींना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी निवड झालेल्या कर्तृत्ववान माता पुरस्कार्थींचे त्यांच्या मुलामुलींच्या हस्ते पद्मपूजन करून पुरस्कार देण्यात आला. हा पुरस्कार सोहळा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी पद्माक्षी चॅरिटेबल ट्रस्ट नाशिकच्या उपाध्यक्षा ॲडव्होकेट सौ स्नेहल प्रसाद जामखिंडीकर यांच्यासह प्रदीप कुलकर्णी आणि कार्यक्रमाचे सहकारी चौधरी यात्रा कंपनी प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक रामगोपाल चौधरी तसेच लोकमान्य मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह ऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड मल्टीस्टेट यांचे सहकार्य लाभले. प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून वेदशास्त्री अतुल भगरे गुरुजी तसेच उपजिल्हाधिकारी पुनर्वसन शाखेच्या श्रीमती शुभांगी भारदे तसेच गोखले एज्युकेशन सोसायटी नाशिकचे विभागीय सचिव प्राध्यापक डॉक्टर राम कुलकर्णी, अर्थतज्ज्ञ रघुवीर अधिकारी, चौधरी यात्रा कंपनीचे जनसंपर्क अधिकारी जितेंद्र येवले, सुप्रसिद्ध अभिनेत्री कुमारी अनघा अतुल भगरे यांच्यासह पुरस्कारासाठी सन्मानित केलेले याच मित्रपरिवारावर मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात पद्माक्षी चॅरिटेबल ट्रस्ट नाशिक आयोजित नाशिक भूषण आणि कर्तृत्ववान माता पुरस्कार सोहळा संपन्न झाला.
नमस्कार, मी पंडित अतुल शास्त्री भगरे. आज योगायोगाने नाशिक तीर्थक्षेत्री पद्माक्षी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने नाशिक भूषण पुरस्कार, कर्तृत्ववान माता पुरस्कार आणि ज्यांनी समाजासाठी अनेक काही गोष्टी केलेल्या आहेत, एक मोठं कार्य ज्यांच्या हातून घडलेलं आहे, अशा सर्वांचा एक यथोचित आणि उत्तम असा सत्कार या ठिकाणी निश्चित केला होता आणि त्याला कारणीभूत आहेत आदरणीय मिनलताई कुलकर्णी आणि त्यांचे पती. या दोघांच्या माध्यमातून त्यांना जे सहकार्य लाभलं ते सुद्धा लोकमान्य मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँक आणि त्याचप्रमाणे चौधरी यात्रा कंपनी या दोघांच्या प्रायोजकत्वाच्या माध्यमातून एक अत्यंत सुंदर आणि देखणा कार्यक्रम नाशिकमध्ये श्री शंकराचार्य न्यास या ठिकाणी पार पडलाय. अतिशय सुंदर रीतीने आयोजन नियोजन या कार्यक्रमाचं होतं आणि म्हणूनच मी खास केवळ या कार्यक्रमामध्ये जे संस्थापक अध्यक्ष आहेत त्यांना शुभेच्छा देण्यासाठी म्हणून मी इथे उपस्थित राहिलो. नमस्कार.
पद्मश्री चॅरिटेबल ट्रस्ट तसेच चौधरी यात्रा कंपनी आणि लोकमान्य मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमानाने नाशिक गंगापूर रोड येथील मोठी सभागृह या ठिकाणी आपलं मातृ अ, दिनानिमित्त मातृ सन्मान आणि अनेक मान्यवरांचं, ज्यांनी सामाजिक क्षेत्रामध्ये आपापल्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे, असं नाशिक भूषण पुरस्कार देऊन सन्मान केलेला आहे. त्याच्यामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल मला नाशिक भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. त्याबद्दल मी पद्मश्री चॅरिटेबल ट्रस्टचे आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, मी अर्चना अ, प्रवीण देवरे, नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये महसूल सहाय्यक पदावर कार्यरत आहे. आज अ, या ठिकाणी अ, पद्माक्षी चॅरिटेबल ट्रस्ट अ, यांच्या वतीने अ, कर्तृत्ववान माता पुरस्कार देण्यात आला. त्यातली मी एक पुरस्कार्थी आहे. मला खरोखर ही संकल्पना अतिशय आवडली, जी मिनलताई कुलकर्णींनी योग्य मातांचा यो- योग्य मातांची निवड करून खरोखर हा पुरस्कार दिलेला आहे. मातांचा सन्मान मुलांमुळे होत असतो. ही जी संकल्पना आहे, ही खरोखर ह्या दोन आ, ह्या दाम्पत्याने इतकी सुंदर पद्धतीने गा- मांडली आणि याच्यामध्ये प- पस्तीस ते चाळीस मातांचा गुणगौरव करण्यात आलेला आहे. त्यामुळे मी एक पुरस्कार्थी म्हणून अ, मिनलताईंचे आणि सरांचे खरोखर मनापासून आभारी आहे. खूप सुंदर रीतीने हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार, मी रुचा कुलकर्णी. मिनल कुलकर्णी यांच्या वतीने मी पद्माक्षी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने जो आज आपण पुरस्कार घेतला, कर्तृत्ववान माता पुरस्कार आणि नाशिक भूषण पुरस्कार, ही आगळेवेगळा कार्यक्रम आज पार पडला आणि मी सगळ्यांचे खूप मनापासून धन्यवाद करते नाशिककरांचे इतका छान प्रतिसाद देण्यासाठी. तर आज आपण कर्तृत्ववान माता पुरस्कार हा घेतला आणि ह्याची कन्सेप्ट इतकी वेगळी होती की ह्याच्यात आपण मुलांकडनं त्यांच्या आईचा सन्मान केला, त्यांची पाद्यपूजा केली, त्यांना सत्कार केला. त्यांना खूप सगळ्यांना इतकं छान वाटलं. प्रत्येकासाठी एक खूप सुंदर एक्सपिरियन्स होता. ज्या आई आपल्यासाठी इतकं काय काय करत असते, तिला खूप कमी वेळा अप्रिशिएट केलं जातं. तर आज ती सगळ्यांना जाणीव झाली आणि सगळ्यांसाठी एक इमोशनल आणि खूप छान छान असा एक्सपिरियन्स होता. तर त्यासाठी मी पद्माक्षी चॅरिटेबल ट्रस्ट, एस्पेशली सौ मिनल कुलकर्णी यांना खूप छान पद्धतीने मी कॉंग्रॅच्युलेट करेल की त्यांनी ही कन्सेप्ट विचार केली आणि नाशिककरांना इतका छान एक्सपिरियन्स दिला. Okay, thank you.